तर मित्रांनो, हे घेतलेले आहे सोयाबीन. तर एवढे आम्ही सोयाबीन घेतलेले आहे. आणि मित्रांनो, आपल्याला लागणार आहे मीठ. तर मीठ आम्ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर एवढं आम्ही मीठ घेतलेलं आहे मित्रांनो. तर आता हे सोयाबीन आपल्याला आधी भाजायला टाकायचे आहे. तर येथे चुलीवरती आपल्याला भाजायला टाकणार आहोत आम्ही आता कढईमध्येच. तर आता हे सोयाबीन आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आता सोयाबीन भाजून होईपर्यंत आपल्याला मीठ विरघळून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही थोडं पाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो थोडंच पाणी टाकायचं आहे आणि हे मीठ आपल्याला असं चांगलं विरघळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर पूर्ण मीठ आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला सोयाबीन हे कमी जाळावरतीच भाजायचे आहे. तर असं आपल्याला सारखं हलवीत राहायचं आहे, म्हणजे आपली सोयाबीन ही चांगली भाजते. तर आता 5 ते 6 मिनटं सोयाबीन भाजलेले आहे आणि मित्रांनो लाल कलर आलेला आहे आता सोयाबीनला. तर पहा मित्रांनो, सोयाबीन आमचे आता भाजून तयार झालेले आहे. आणि हे सोयाबीन आता एका मोठ्या भांड्यामध्ये आम्ही काढून घेणार आहोत. आणि मिठाचं पाणी पण तयार करून झालेलं आहे आता. तर हे मिठाचं पाणी आम्ही थोडंच घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मोठ्या ताटामध्ये आपल्याला सोयाबीन ओतून घ्यायचे आहे. तर आता हे सगळे सोयाबीन ओतून घेणार आहोत आम्ही. आणि मित्रांनो, आपल्याला आता लगेच त्यामध्ये मिठाचं पाणी टाकायचं आहे आणि आता चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मिठाचं पाणी सोयाबीनमध्ये जिरेल. तर सोयाबीन गरम असल्यामुळे मिठाचं पाणी लवकर खेचून घेते. तर पहा, सगळं पाणी सोयाबीनमध्ये जिरलेलं आहे मिठाचं आणि एकदम सुकी झालेले आहे. तर पहा मित्रांनो, सगळं पाणी जिरलेलं आहे आणि एकदम आता सुकी झालेले आहे. तर आता खायला तयार झालेले आहे मित्रांनो हे सोयाबीन. तर आपण आता टेस्ट करून सुद्धा पाहणार आहोत. तर मित्रांनो, खूप छान लागते अशा प्रकारे सोयाबीन बनवल्यास.
तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मिठामध्ये सोयाबीन बनवलेले आहे भाजून. तर मित्रांनो, ही सोयाबीन कशी लागते तर आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत. तर आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत. तर सुकी झालेली आहे मित्रांनो एकदम. तर आपण आता पाहू कशी झालेली आहे ते. तर मित्रांनो, ही सोयाबीन अशा प्रकारे बनवल्यास एकदम कुरकुरीत होते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर आपण सुद्धा एक वेळेस नक्कीच ट्राय करून पहा सोयाबीनची अशा प्रकारे रेसिपी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आपल्या मित्रांना. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.